नमस्कार मी प्रल्हाद सोणे आपण पाहतात ओमसाई न्यूज जामनेर तालुक्यातील मुंदखेडा येथील जागृत देवस्थान म्हणून ओळख असलेल्या मुंडेश्वर महादेव पुरातन मंदिरावर आज महाशिवरात्रीनिमित्त हजारो भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला यावेळी भाविक भक्तांना महाशिवरात्रीनिमित्त समर्पण प्रतिष्ठान जामनेर यांच्या वतीने सुमारे दीड क्विंटल साबुदाना खिचडी महाप्रसादाचा सा लाभ देण्यात आला यावेळी माजी नगराध्यक्षा सौ साधनाताई महाजन भाजपा तालुकाध्यक्ष चंद्रकांत बाविस्कर जामनेर तालुका एज्युकेशन संस्थेचे सचिव जितेंद्र पाटील जिल्हा परिषद सदस्य विलास पाटील भाजपा युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष निलेश चव्हाण खडकीचे माजी सरपंच किशोर नाईक यांनी मुंडेश्वर महादेव मंदिराची माहिती देत महाशिवरात्रीच्या शुभेच्छा दिल्या

सर्वप्रथम तमाम सगळ्या दिले भक्तांना भावी भक्तांना महादेवाच्या सगळ्या भावी भक्तांना सगळ्या प्रेमींना आजच्या या महाशिवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा महाराष्ट्र राज्याचे संकट मंत्री गिरीश बोनच्या वतीनं आपल्या सगळ्या परिवाराच्या वतीनं मी सगळ्या भक्तांना या पवित्र दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो खरं तर आज समर्पण प्रतिष्ठानाच्या माध्यमातून अत्यंत चांगला असा उपक्रम आपल्या मंदिरा या गावामध्ये पुरातील शिवमंदिर दोनशे आणि दोनशे वर्ष पूर्वीचं एक जे मंदिर आहे त्या मंदिरात मोठा उत्साह आज आपल्याला दिसून येतो एक चांगली यात्रा इथे आहे आणि यांच्या वतीने घराड वाटपाचा एक चांगला कार्यक्रम या सगळ्या कार्यकर्त्यांनी केला आणि चांगला एक पायंडा त्यानिमित्तानं या मंडळाच्या माध्यमातून आपल्या समाजाला दिशा देण्यासाठी जे प्रयत्न चांगले प्रयत्न आपल्या माध्यमातून होत आहेत त्यांना सगळ्यांना शुभेच्छा मुंदखेडा येथील मुंडेश्वर महादेव पुरातन मंदिराच्या या जागृत देवस्थानी आज आपल्या सर्व भाई भक्तांच्या साक्षीने भगवान महादेवाच्या त्या ठिकाणी साक्षीने सेवा समर्पण प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी सुमारे दीड क्विंटलाचं त्या ठिकाणी सावधान किचणी वाटप होत आहे सेवा समर्पण प्रतिष्ठानचं उद्दिष्टच आहे की जनतेच्या सेवेसाठी समर्परित्या आयुष्य व्यतीत करणे याकरता हे सेवा प्रतिष्ठानचे सर्व युवा कार्यकर्ते ज्येष्ठ श्रेष्ठ सर्व या ठिकाणी सेवा अविरत त्या ठिकाणी करतात आणि ह्या उद्दिष्टाने आज सनातन हिंदू धर्माच्या माध्यमातून एकशे चौवेचाळीस वर्षांचा जो प्रयागरा तिथे महाकुंभ त्या ठिकाणी स्थापित झालेला आहे त्या महाकुंभाची प्रेरणा घेऊन त्या महाकुंभातील साधू संतांची प्रेरणा घेऊन हे सेवा प्रतिष्ठानचे सर्व युवा कार्यकर्ते पवित्र सेवा देण्याच्या विचारावर भर देणार आहे जनतेची सेवा ती आरोग्य क्षेत्रामध्ये असेल जनतेची सेवा ती प्रशासकीय क्षेत्रामध्ये असेल जनतेची सेवा ती त्या ठिकाणी आपत्ती व्यवस्थापनामध्ये असेल सर्वप्रथम जर त्या कार्यकर्ता कुंडात घावून जाईल तर तो आता हा सेवा समर्पणचा कार्यकर्ता कारण आमचं ब्रीत वाक्यच आहे हमारा एकही प्रण सेवा समर्पण सेवा समर्पण आणि ह्या प्रणने घेऊन भगवान महादेवाचा आशीर्वाद घेऊन या ठिकाणी हे कार्य त्या ठिकाणी होत आहे संकटमोचक नामदार श्री गिरीश भाऊ महाजन यांच्या विचारांचा वारसा घेऊन आणि समर्पित आयुष्य जगणारे आमचे आरोग्य दूत रामेश्वर भाऊ नाईक यांच्याकडून प्रेरणा घेऊन आज हे सेवा समर्पण समर्पणचे सर्व कार्यकर्ते अविरस सेवा जनतेचे करणारे आणि हा प्रण ह्या दिवसापासून आम्ही घेत आहोत एवढं बोलतो महाशिवरात्रीच्या पावन अशा त्या दिवशी आमच्या मुनखेडा गावाजवळ सूर नदीच्या काठावर एक असं छोटंसं सुंदर असं महादेवाचं मंदिर पुरातन मंदिर आहे या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की या मंदिराला मागच्या बाजूने सूर नदी सूर नदी असल्यामुळे आपोआप त्या मंदिरामध्ये पाण्याचा झरा हा कायमस्वरूपी चालू राहतो जेव्हा बरसात जास्त होते पावसाळा जास्त होतो तेव्हा या मंदिर अर्धं मंदिर हे पाण्याने डुबलेलं असतं आज या मंदिरामध्ये चांगल्या प्रकारे सुखसोयी ह्या झालेल्या आहेत आम्ही पूर्ण या, या परिसरातील लोक आज इथे आ... प्रसाद घेण्यासाठी सुद्धा आज येत आहेत सेवा समर्पण प्रतिष्ठान जे आहे या सेवा समर्पण प्रतिष्ठानच्या वतीने आज इथे जवळजवळ कोटी साबुदाण्याचं वाटप आज इथे सर्व युवक मंडळी जे आहे त्यांच्या हस्ते आज होत आहे मी या सर्वांना माझ्यातर्फे या परिसरातील सर्व युवक कार्यकर्ते इथे जमलेले यांना शुभेच्छा देतो आणि असंच कार्य यांच्या हातून घडत राहो अशी प्रभूच्या प्रार्थना मुंदगेडा परिसरातील जागृत देवस्थान महादेव मंदिर हे अतिशय पुरातन एक स्थळ आहे इथे या ठिकाणी वर्षभरात अनेक कार्यक्रम हे होत असतात इथे श्रावण मासामध्ये मा दररोज कार्यक्रम असतात आत्ताच गेल्या पंधरा दिवसापूर्वी इथे सप्ताहाचा कार्यक्रम अतिशय मोठ्या प्रमाणात झाला या परिसरामध्ये भुसावळ तालुका असेल गोदड तालुका असेल आणि जामनेर तालुका असेल या तिन्ही तालुक्यातून मोठ्या प्रमाणात भाविक भाविक भक्त या ठिकाणी उपस्थित राहतात तर या आजच्या या सेवा समर्पण प्रतिष्ठानतर्फे भव्य दिव्य असा एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला त्यामध्ये जवळजवळ एक ते दीड क्विंटल खिचडी वाटप फराळ वाटप त्यानंतर लाडू राजगिरा लाडू असे अनेक प्रकारचे केळी वाटप असे अनेक उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आले त्यासाठी परिसरातील सर्व युवक असतील या जे वाघारी बटाव जिल्हा परिषद गटातील सगळे तसेच नांदेड तालुक्यातील सर्व युवा मंडळी जे आहेत त्यांनी या कार्यक्रमासाठी अतिशय मेहनत घेतली तरी मी त्यांना या कार्यक्रमाच्या शुभेच्छा देऊन त्यांचे आभार व्यक्त करतो धन्यवाद